Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, स्वर्गातून थेट तुमच्याशी कुणीतरी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे. पुढील 5 मिनिटे या संदेशाकडे लक्ष पुरवा, कारण या संदेशात तुमचे भाग्य परिवर्तन करण्याचे क्षमता आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकलात तर तुमच्या जीवनात होणारे परिवर्तन हे अद्भुत आणि तुमच्या मनाप्रमाणे असतील, यावर शंका घेऊ नका. संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. माझी आज्ञा तुम्हाला आहे. जर हिचे पालन तुम्ही केले तर तुमच्यासाठी असे द्वार उघडेल ज्यातून तुमच्यासाठी खूप काही आनंद आणि खूप काही प्रगती येणार आहे. तुम्ही तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, त्या लोकांची चिंता करणे सोडून दे जे तुझ्या विरोध करण्याचा प्रयत्न वारंवार करत आहेत, तुझ्या कार्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत आहेत. पण काय ते त्या कार्यात सफल होतील? जर तू माझ्यावर विश्वास ठेवतोस तर ते नक्कीच असफल ठरतील. बाळा, त्यांचा पराभव निश्चित आहे. तुझ्यासाठी माझे कार्य सुरू आहे. तू जर त्या अपेक्षा ठेवत आहेस तर माझे आशीर्वाद येत आहेत. तुझ्या अपेक्षांना मागे घेऊ नकोस. तुझी आशा पूर्ण करणारा आशीर्वाद मी या संदेशाच्या माध्यमातून तुला देऊ इच्छितो. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने परिपूर्ण होणारे आशीर्वाद या संदेशाच्या माध्यमातून मी तुला देत आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुमच्या जीवनातील जे काही क्लेश आहे, दुःख आहे, ते संपवण्याची क्षमता फक्त देवांच्या आशीर्वादात आहे. देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि आपल्या कृतीवर लक्ष ठेवा. कुणाचेही मन दुखावल्या जाणार नाही याची चिंता करा, कारण जेव्हा तुम्ही हे लक्ष ठेवाल तेव्हा तुमच्या हातून घडणारे ते पाप नष्ट होईल आणि तुम्ही एक सुखद अनुभव आपल्या आयुष्यात करू शकाल. कधीही कुणाचे मन दुखणार नाही याची काळजी जर तुम्ही करत असाल, जर तुम्ही दयावान असाल, कुणी जर तुमच्याकडे काही कार्य घेऊन आले असेल आणि तुम्ही जर त्याला मदत योग्य वेळेत केलीत तर तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी उच्च कोटीचे ठरतील. देवांचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर येत असतात, पण तुम्हीही ते चांगले कर्म सोडू नये अशी देव तुम्हाला आज्ञा करतात.
जे कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत आहे, त्यांच्या मनावरचा ताणतणाव कमी होईल, त्यांच्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद त्यांना प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अगदी या क्षणाला देखील स्वामींची लीला तुम्ही अनुभवू शकाल. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे याचा अनुभव तुम्हाला नक्कीच होईल. आज शुभ दिवस गुरुवार आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देवाकडे मनोभावे प्रार्थना करा आणि मग बघा देवांचा अद्भुत चमत्कार. अगदी क्षणही लागणार नाही तुमच्यासाठी देवाचे चमत्कार येण्यासाठी. आज तुम्हाला याच फोनवरून आनंदाची बातमी देखील प्राप्त होणार आहे. ती आनंदाची बातमी प्राप्त होण्या अगोदर देव म्हणतात, माझे स्मरण कर. माझे नामस्मरण जो कोणी करतो त्याला मी कधीही अंधारात एकटे सोडत नाही. कुठल्याही चुकीच्या लोकांचा प्रभाव त्यांच्यावर होऊ देत नाही. मी त्याची गरिबी दूर करतो, त्याच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे द्वार उघडतो. आताही तसेच काही घडणार आहे. तुझ्या जीवनातून खूप काही असे दोष निघून जाणार आहेत. जर तू या संदेशाला मनपूर्वक स्वीकार करत असशील तर तुझ्या मनातील हे ऐकताच खूप मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुला प्राप्त होतील. विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, आजचा पवित्र दिवस गुरुवार आहे, जो भगवंताला समर्पित आहे. तुम्ही प्रत्येकजण जेव्हा गुरुची आज्ञेचे पालन करता आणि मनापासून देवावर विश्वास ठेवता तेव्हा तुमच्यासोबत जे अद्भुत चमत्कार घडू लागतात त्यात देवाची कृपा म्हणून ते आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. येणारे संकटही टळून जाते. तुमच्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात. विश्वास ठेवा, कारण देव सर्व काही करू शकतात. ज्यांना कुणाला धनाची कमतरता जाणवत आहे, खूप काही गरिबी त्यांना त्रास देत आहे, तर आज देवांचा आशीर्वाद त्या भक्तांसाठी आहे ज्यांच्या घरी धनलक्ष्मी येणार आहे. धनाचा वर्षाव त्यांच्यावर होणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होऊन त्यांना त्या कठीण काळातून बाहेर काढण्यात येणार आहे. त्यांच्या जीवनातील ही रात्र जी त्रासाची शेवटची रात्र असेल. इथून पुढे त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि धन वैभव विपुल प्रमाणात त्यांना प्राप्त होईल, कारण देव तशी आज्ञा देवदूतांना करून त्यांच्याकडे तो वर्षाव, धनाचा वर्षाव करणार आहेत. जर तुम्ही हा धनाचा वर्षाव स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर माझा देव महान असे टाईप करा. मी ते आशीर्वाद स्वीकारायला तयार आहे, सज्ज आहे असे टाईप करा. तुमची इच्छा मनोभावे देवांना प्रगट करा आणि जर त्यात तुमच्यासाठी आरोग्याची समस्या असेल तर देवाकडे ते उत्तम आरोग्य मागा. जर तुम्हाला धनाची कमतरता असेल तर देवाकडे धनाचा वर्षाव होण्यासाठी प्रार्थना करा. देवाकडे विपुलतेसाठी, प्रसन्नतेसाठी प्रार्थना करा. देव तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. आज जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याची स्वामी माऊली कायमची गरिबी नष्ट करोत, त्याच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंदी आनंद येवोत. स्वामी माऊलीचा हा दिव्य तेजस्वी संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथे सर्व काही दुरित नष्ट हो. ऐकणाऱ्या स्वामी भक्तांचे मन तृप्त राहो. सदैव त्यांच्या घरात भरभराट आनंद आणि विपुलता नांदो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.